अनेक प्रसंग अमोल मिटकरीच्या जीवनात आलेले आहेत, अजिबात घाबरत नाही. पण ज्यावेळेस एका बापाची मुलगी मोठी होते ना, आज तिच्या काल गाडीचा पाठलाग केला गेला, टू व्हीलर नाही सांगितलं आम्ही पोलिसांनी. आता का मुलीला संरक्षण मागू? ती शाळेत गेल्यानंतर पोलीस प्रोटेक्शन असताना इतर मुलं कसे पाहतील तिच्याकडे? एका मुलीचा बाप म्हणून बसतो मी, आमदार म्हणून नाही.
सामान खाली आहे ना.
तुम्हाला जास्त वाटत असेल माझ्या गुन्हे दाखल करा आणि अटक करा मला, होऊन जाऊ द्या ना एकदा. चला, तो तुकार मला मारायच्या धमक्या देतो तिथून त्या राज ठाकरेच्या पदराखाली बसून, आणि तुम्ही त्याला मोकाट सोडलं का? नाही पकडलं 3 दिवसात? नाशिकला गेला, मुंबईला पकडलं का नाही? काल पनवेलवरून का नाही? मला अजित जाधव खोटे का बोलले की त्याला थोड्या वेळात अटक करतो म्हणून 1 वाजता, का नाही केली अटक? माझ्या या प्रश्नाचं उत्तर द्या.
आमदार साहेब, दुनबळेची प्रेस चालू लाईव्ह.
चला, तेच ना मग पोलीस काय करतायत? त्याला नाही उत्तर देणार मी, त्याचा बाप बोलेल राज ठाकरे त्यावेळेस उत्तर देईल. त्याला कधी बघायचं तो डायरेक्ट बोलतोय बघा.
संपूर्ण क्लिप पहा. मी कुठेही नाही, मी प्रेसमध्ये होतो. बरोबर. आणि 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 मला समर्पण तो विषय फार वेगळा आहे. आमच्या जो आघात झालाय आमच्या परिवारावर, Maharashtra नवनिर्माण सेना परिवारावरती जो आघात झालाय, आम्ही त्यातून आम्हाला सावरून द्यायचा, आम्ही त्यातून बाहेर निघायच्या ह्याच्यात आहोत. कारण आमची जी हानी झाली आहे, जो मोठा खड्डा पडला आमच्यासाठी, तो आम्हाला भरून काढायचा आहे.
बुंग बुंग गणेश भाऊ, अरे माया बुंग, अ गणेश भाऊ, सोनवणे कुठे आहे?
असं नाही.
आणि पोलीस त्याच्या केसाला धक्का लावत नाहीत. महाराष्ट्राच्या सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगतो की तुमचे आणि ही चांगले पारिवारिक संबंध असतील तर कृपा करून Maharashtra विधिमंडळाच्या एका सदस्याच्या संदर्भात त्याच्या पक्षाचा एक आरोपी अशा प्रकारची प्रेस घेऊन जर आम्हाला चिथावणी देत असेल तर तुम्ही महाराष्ट्राचे पालक आहात, गार्डियन आहात, तुम्ही हे कसं सहन करू शकता? शिंदे साहेब, माझा तुम्हाला प्रश्न आहे की माझा जीव गेल्यानंतर शांत होणार आहात का तुम्ही? आणि हा याच्या बापजादे आले खाली स्वर्गातून, याच्या 7 पिढ्या जरी आल्या या दुर्बाळ्याच्या, अमोल मिटकरीच्या केसालाही तो धक्का लावू शकत नाही, कारण त्याच्यासोबत फक्त मनसेचे गुंडे आहेत. अमोल मिटकरी के साथ महाराष्ट्रातली आंबेडकरी जनता आहे, हे त्यांना विसरू नये. तू कुठेही खेळ, निळ्या झेंड्याला खेळशील तर तुझी हाडही मोजल्या जाणार.
पारिवारिक संबंध तुमच्यावरच्या कारवाई तुमच्या संदर्भात तुम्हाला न्याय देण्याच्या आड येते असं तुम्ही आता बोलला, तर तुमचा थेट आरोप आहे का असा की पारिवारिक संबंध मुख्यमंत्र्याचे?
काय म्हणलं पाहिजे मग? Maharashtra विधिमंडळाचा मी सदस्य आहे, Maharashtra विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाचे मुख्यमंत्री सभासद आहे.
कॅमेरा.
कॅमेऱ्यात कोणच बोलतो, मला समजते कुठं बोल पाहायचं. महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहाचे सन्मान्य मुख्यमंत्री सदस्य आहेत. एका आमदारावर हल्ला झाला, मला अपेक्षा अशी आहे मला की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जर विचारपूस केली असती की अमोल ठीक आहेस ना, जशी अजितदादांनी केली, तशी देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली, त्यांनी पण करायला पाहिजे होती. अंबादास दानवे, आता ते तर वैचारिक, आता शेवटी राजकीय आमचे वेगळे पक्ष आहेत. स्वतः विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी माझी चौकशी केली की काही लागलं आहे का, घरात सगळे सुरक्षित आहेत का.
अशा प्रकारे सगळेजण विचारतात आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर आमदाराच्या बाबत विचारत नाहीत, म्हणजे हा गुंडा कोणाच्या जीवावर उडतोय तिथं ते तरी सांगा.
मिटकरींना न्याय मिळाला नाही पाहिजे याच्या मागे नेमकं पोलिसांमधला कोणता अधिकारी आहे? तुम्ही थेट कोणाचं नाव घेणार आहात?
सर्व अकोला पोलीस टोटल सर्व अकोला पोलिसांची एसआयटी चौकशी झाली पाहिजे.
सर्व पोलिसांची तक्रार वगैरे.
जर मला न्याय द्यायचा असेल ना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना तर मला जिवंतपणी द्या, मेल्यावर नका देऊ. यांचे सर्वांचे CDR काढा. RJ हॉटेलला हे गळाभेट कशी घेऊ शकता आरोपीची? LCBचा कोण अधिकारी आहे जो गुंडांना मोकाट सोडतो? त्यांनी सोपं समजलं का? हे एक अमोल मिटकरी मरून जाईल पण न्याय घेऊनच मरेल, तसा नाही मरणार. आणि तुमच्या माध्यमातून मी सांगतोय, जरा जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मला टीव्हीवर पाहत असतील तर हे बरं नाही चित्र महाराष्ट्रासाठी. अशा प्रकारे जर खुनशी लोक सत्तेमध्ये तुम्ही बसवले त्या राज ठाकरेंच्या पक्षासारखे, Maharashtra त आग लागेल, आग. गोरगरीब लोक मरून जातील. हिंदू, मुसलमान, बौद्ध, मातंग, शीख, ईसाई आपसापसात तुकडे पडतील या लोकांचे. हा विध्वंस टाळा मुख्यमंत्री महोदय. हे चांगलं लक्षण नाही आहे पुरोगामी Maharashtra ला. शिवशाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण अण्णाभाऊ साठेचा Maharashtra आहे, हेच लक्षण चांगलं नाही. एक बाप म्हणून आणि एक Maharashtra तला सदस्य म्हणून तुमच्या समोर हात जोडून विनंती करतो, हे खुनशी लोक यांना यांची अवकात दाखवा. आपल्या सरकारमध्ये ती धमक आहे, पण एखाद्या 12-14 वर्षाच्या मुलीच्या बापावर असा प्रसंग असताना जर तुम्ही शांत बसत असाल आणि साधा फोन करून विचारपूस करत नसाल तर हे चित्र Maharashtra चे चांगलं नाही. भविष्यात Maharashtra तल्या सर्वसामान्य लोकांचा पोलिसांवरून विश्वास उठेल. अकोल्यावरच्या पोलिसांचा तर उठलेलाच आहे. दहीहंडा पोलीस स्टेशन अंतर्गत एका आरोपीचा झालेला संशयास्पद मृत्यू तो फार वेगळाच भाग आहे. अनेक गोष्टी आहेत, मला ते आता ते बोलायचं नाही.
आमदार साहेब, सरकारची लाडकी बहीण योजना आहे, दुनबळे सरकारचा आणि पोलिसांचा लाडका भाऊ झाला आहे असं वाटतं का?
इथं काय केलं अकोला पोलिसांनी? खलरक्षण आहे आणि सदनिग्रहण आहे. म्हणजे जे हरामखोर आहेत त्यांना तुम्ही रक्षण देताय आणि जो प्रामाणिकपणे एका संविधानिक पद्धतीनं त्या आंदोलनाला सामोरं गेला, माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी अकोला जिल्हा, फक्त एक सांगतो, अकोला जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था बिघडू नये याकरता मला स्वतः सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे PI Ajit Jadhav भेटायला आल्यानंतर मी त्यांना शब्द दिला होता की आम्ही कालचा मोर्चा रद्द करू, कारण एका मुलाचा अंत्यसंस्कार आहे. मी आमच्या जिल्हाध्यक्ष कृष्णराव अंधारे यांना सांगितलं आणि विनंती केली की तो कालचा मोर्चा रद्द करा. एका शब्दात राष्ट्रवादीने तो रद्द केला. एवढी नैतिकता आमची. का? पोलिसांवर आमचा विश्वास होता. काय झालं आज सकाळपासून? तो कोण टप्परशाप तिकडचा पकडला काय गालट, त्यानं कुंडी मारली. हा त्याचा बाप कुठं लपलाय? तो साबळ्या सुटलाय, तो जाहीर बोलतोय, चिथावणी देतोय. सुटल्यानंतर एखादा आरोपी त्याला बेल भेटल्यानंतर तो अकोल्यातल्या अकोल्यात राहून मला धमक्या देतोय. ही काय पद्धत आहे? हे नाही खपून घेणार. बाकीचे आमदार खपून घेतील पण अमोल मिटकरी नाही खपून घेणार.
अजूनही कर्णबाळा माध्यमांशी बोलतो नाही.
माजलाय तो, माजलाय.
आणि खालच्या पातळीमध्ये टीका करतो.
आणि त्याला माजायला प्रवृत्त अकोला पोलिसांनीच केलं. यांनी जर त्याच्या त्याच दिवशी मुसके आवडले असते ना, हिंमत नसती झाली कोणाची. पण अकोला जिल्ह्यात शांतता राहू नये हे अकोल्याच्याच लोकांना का वाटतं? पण मी सांगतो तुम्हाला पत्रकार भावांनो, जे चित्र चाललंय हे बरोबर नाही. कोणाचा जीव घेऊन जर त्याला जीव घ्यायला पोलीस सपोर्ट करत असतील तर माझा पोलिसांवर नाही पण संविधानावर विश्वास करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान दिलं, त्यावर माझा विश्वास आहे, माझ्या कुटुंबाचा विश्वास आहे, माझ्या लेकरांचा विश्वास आहे. कुछ भी हो जाए हम पीछे नहीं हटे.
मारतो, चिल्लर, फालतू असे शब्द तुमच्या संदर्भात लाईव्ह प्रेसमध्ये ते बोलले.
तो मारायची सुपारीच घेतली ना, पण तो कोणाच्या भरोशावर मारतोय? पोलिसांच्याच भरोशावर ना. एखादा किती मोठा आरोपी असला, अरे हा जर मर्द असताना मर्द एखादा हल्ला केल्यावर कसा लष्कर येतोय बा म्हणतोय की आम्ही हल्ला केला, आम्ही ते जबाबदारी स्वीकारतो. हे मर्द आहेत का मग? यांच्यापेक्षा तर लष्कर येतोय बा पुरला. हे साले ढुंगणाले पाय लावून पळून गेले. यांच्या मालकाचंच भाषण आहे की मला माझा सैनिक तसा तसं, मग पळून काय गेला तुझा सैनिक? त्याच्यात दम होता आणि तो एका बापाची अवलाद होता तर तिथंच त्यांना थांबायला पाहिजे. साला ढुंगणाला पाय लावून पडतो आणि तिथून घरातून देतो का धमकी आम्हाला? मर्द तो असतो तो समोरासमोर भिडतो. चल सांग कुठं यायचं, एकटा ये, पण तुझी ते रानडुकरं नको आणू सोबत, एकटा ये एकटा, तुझ्या माईनं दूध पाजलं असेल. आणि मग अमोल मिटकरीशी भीड ना. माझ्यावर काय नीच बोलता बोलता आम्हाला येत. जर जास्त संस्कृतीच्या बाहेर बोललो तर पक्षातून हकालपट्टी होईल माझी. पक्षाची ही विचारधारा नाही. अमोल मिटकरी वायात बोलला, हकालपट्टी. राजकारण माझं राजकारणाच्या भरोशावर नाहीच ना मी. माझा फुलेशाहू आंबेडकर शिवाजी महाराजांचा विचार Maharashtra त जिवंत आहे. हकालपट्टी होईल, हे गोळ्या मारतील, हे गोळ्या मारणार आहेत मला आज. अकोला पोलीस त्यांच्या रिव्हॉल्वरच्या 6 गोळ्या अलर्टवर ठेवलेल्या आहेत. माझ्या मृत्यू जर झाला तर त्याला कर्णबाळा दोषी जितका असेल त्यापेक्षा जास्त अकोला पोलीस दोषी असेल, हे तुमच्या प्रसार माध्यमांसमोर मी सांगतो.
तो हॉटेलला येणार आहे, वेळ आहे
जर त्याला आवरत नाही तुम्ही, साला उघडा प्रेस घेतोय, कोणाच्या भरोशावर हिंमत करतोय हरामखोर, त्याला आवरा, त्याला आणा मुसके आवडून आणि मग बोलवा मला चर्चेला.
जातो 20 एक मिनटात, 20 एक मिनटात येणार. हॉटेल बाजूलाच आहे.
मी उठतच नाही आज, काही उद्या तुम्ही आणा दिवसभर, तुम्ही इथंच थांबा, जाऊ नका.
हो, दिवसभर आहे आम्ही.
ठीक आहे.
ठीक आहे दादा, सेंडिंग लावा.
कुठं भूक लागली असेल जा.